kolhapurच्या राजकीय इतिहासात madhurima raje chhtrapati यांचे नाव अनेक वर्षांपासून सातत्याने चर्चेचा विषय राहिले आहे. या राजकीय वारशाच्या महत्त्वाच्या व्यक्तीने आपल्या सक्रियतेने आणि जनतेशी संवाद साधण्याच्या क्षमतेने kolhapurमध्ये राजकारणात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. गेल्या काही वर्षांत त्यांनी सामाजिक कार्यातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांचा सक्रिय सहभाग होण्याची अपेक्षा वाढत आहे. madhurima raje chhtrapati यांना राजकीय वारसा लहानपणापासूनच मिळाला आहे. त्यांचे माहेर म्हणजे दिवंगत माजी मंत्री दिग्विजय खानविलकर यांचे कुटुंब आहे, जेथे राजकीय वारसा उत्तम प्रकारे जपला जातो. शिवाय सासर म्हणजे छत्रपती राजघराणे असल्यामुळे त्यांना सामाजिक आणि राजकीय दोन्ही भूमिकांतून चांगला आधार मिळतो. त्यांच्या व्यक्तिमत्वातील मनमिळावूपणा आणि जनतेशी घनिष्ठ संवादामुळे ते लोकांना ओळखले जातात. madhurima raje नेहमी सामाजिक बांधिलकी जपण्यात आघाडीवर आहेत. kolhapurातील विविध फुटबॉल संघटनांनी, तालीम मंडळांनी आणि सामाजिक संस्थांनी या घराण्याला त्यांच्या योगदानासाठी महत्त्व दिले आहे. गणपती मिरवणुकीत त्यांचा उत्स्फूर्त सहभाग, स्थानिक जनतेशी थेट संपर्क या गोष्टी त्यांना सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय बनवतात. राजकीय गटांत होणाऱ्या बदलांमुळे आणि सार्वजनिक आवाहनामुळे मधुरिमा छत्रपती पुढील स्थानिक निवडणूक मोहिमेत सक्रिय होण्याची शक्यता दिसते. madhurima raje आणि त्यांच्या समर्थकांमध्ये अनेक मोर्चेबाजी सुरू असून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत त्यांचा प्रभाव आपोआप वाढतोय. त्यामुळे kolhapurच्या भविष्यातील राजकीय नकाशावर त्यांचा ठसा उमटून राहण्याची शक्यता प्रबल आहे. सामाजिक काम आणि जनतेशी संपर्क यातून त्यांना स्थानिक निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी बळ मिळेल, ज्यामुळे त्यांच्या पक्षाला देखील आगामी निवडणुकीत मोठा फायदा होईल. madhurima raje chhtrapati यांचा जनतेशी संपर्क, राजकीय वारसा, सामाजिक बांधिलकी आणि आर्थिक क्षमता यांचा संगम त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील यशस्वीतेवर परिणामकारक ठरू शकतो. येत्या निवडणुकीत त्यांचा सक्रिय प्रचार आणि नेतृत्व kolhapurच्या राजकारणात नवीन वळण आणेल असे दिसते, ज्यामुळे स्थानिक सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांचा लढा कसा होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. हा रिपोर्ट kolhapurमधील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीतून तयार करण्यात आला असून पुढच्या निवडणुकीत madhurima raje छत्रपतींची भूमिका महत्त्वाची राहण्याची शक्यता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.